आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
मंडळी, एक भावनिक विषय आपल्यासमोर मांडण्यासाठी आलेलो आहे. गेले काही दिवस उलटून गेले, मात्र त्या चिमुरडीला न्याय काही मिळालेला नाही. अर्थातच मंडळी, नाशिक मधल्या मालेगाव या ठिकाणी घडलेली ही जी घटना होती, ती घटना म्हटल्यावरती 3.5 वर्षीय मुलीशी बलात्कार करून तिचा चेहरा दगडीने ठेचून तिला ठार मारण्यात आलं. ती चिमुरडी हयात नाहीये, मात्र तिला अजूनही न्याय मिळालेला नाहीये. त्या नराधमाला फक्त तुरुंगात ठेवण्यात आलेलं आहे, तुरुंगाची शिक्षा भोगायला लावलेली आहे, मात्र त्याला, त्या नराधमाला फाशी का देण्यात आली नाही, हा प्रश्न महाराष्ट्रभर निर्माण झालेला आहे. फास्ट ट्रॅक हा शब्द कुठे गेला? अदृश्य झालाय की सदृश्य झालाय? असं प्रत्येक सामान्य नागरिकांना हा विचार मनामध्ये निर्माण होतो, विचार पडतो, विचार करण्याची पाळी येते. असं करताना त्या नराधमाला जरा पण एक वेळा, एक मिनिट, इथे बोलेल एक क्षण त्याला विचार करण्याची पाळी आली नाही. एक मी तिची व्हिडिओ बघितली मंडळी, 3.5 वर्षी ती चिमुरडी, तिला बोलता पण येत नव्हतं धड. मग तिने त्या वेदना कशा सहन केल्या असतील? म्हणजे मला देखील दोन भाचे आहेत, जर त्यांच्यासोबत अशीच घटना घडली असती तर मी काय केलं असतं? मी एक सामान्य नागरिक आहे मंडळी, मी कोयता घेऊन गेलो असतो, मात्र पोलीस प्रशासनाने मला अडवलं असतं, कारण भारताचा नियम याच प्रकारे आहे मंडळी. एखादा नेता असेल किंवा राजकीय पक्षामधला मोठ्याच्या मोठा मंत्री असेल, त्याच्या घरामध्ये जर त्याच्या महिलेशी, अर्थातच त्याच्या पत्नीशी किंवा त्याच्या मुलीशी किंवा नातीशी जर अशी घटना घडली असती तर जागच्या जागी चांगली शिक्षा दिली असती, ती देखील ठार मारण्याची. मात्र सामान्य नागरिक ना, पैसेंदार किंवा राजकीय पक्षामधले कोणतेही पुढारी असतील त्यांच्यासोबत घडली तर ती घटना मोठी असते, मात्र सामान्य नागरिकांचं काहीच पडलेलं नाही मंडळी. म्हणजे भारतात, मी तर बोलेल महाराष्ट्र नव्हे तर भारतात बलात्कारचे प्रकार हे वाढतच चाललेले आहे, मात्र ह्याला आळा घालण्यासाठी कोणीच नाहीये. आणि आपण बोलतो भारतामध्ये महिला सुरक्षित आहेत, महिलांना फिरण्यासाठी अधिकार दिला नाहीये का?
लहान चिमुरड्यांशी बलात्कार करणाऱ्यांना फक्त जेल, अर्थात तुरुंग एवढी शिक्षा का? त्यांना फाशी नाही? 4 दिवस विषय चिघळत राहणार, नंतर शांत होणार विषय. ह्याला काय बोलायचं? त्या सामान्य नागरिकांना, तिच्या कुटुंबियांना आजही न्याय मिळत नाहीये. मी प्रसार माध्यमांच्या माध्यमातून अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय, मात्र अपडेट मिळतच नाहीये. मी बघत होतो आज नाही उद्या नाही परवा तरी फाशी मिळणार, मात्र फाशीच भेटत नाहीये. विचार केल्यानंतर पायाखालची जमीन माझ्या सरकते असं मला वाटतंय. मी संताप, माझ्या मनातला संताप आज कधीपासून मी मांडण्याचा प्रयत्न करत होतो आपल्यासमोर मंडळी, मात्र मी आज मांडतोय कारण मला वाटायला लागलंय न्याय फक्त श्रीमंत किंवा राजकीय पुढाऱ्यांनाच असणार, राजकीय पुढाऱ्यांनाच असणार, एवढं नक्की आहे मंडळी. छत्रपती शिवाजी महाराज अर्थातच अटला पगडी जाती धर्माला एकत्र घेऊन चालणारे आमचे छत्रपती शिवाजी महाराज यांनी एकच नियम ठेवलेला की कोणीही बलात्कार केला तर त्याला चौरंगीच करायचं. मात्र आमच्या महाराष्ट्र नव्हे तर भारतामध्ये चौरंगी हा नियमच नाहीये ना, मग काय करणार? <laughs> काय करणार आणि काय बोलणार मंडळी? बोलण्यासारखं भरपूर आहे. सातारा, पुणे, मुंबई, महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर पण मी बोलेल अशीच ही घटना घडत चाललेली आहे. बलात्कार, फक्त बलात्कार, लहान मुली असो या महिला असो त्यांच्याशी बलात्कार केला जातो, बलात्कार. आणि शासन नेमकी करतो तरी काय? राजकारण. राजकारण म्हटल्यावरती राजकीय पुढारी राजकारणात व्यस्त आणि इकडे फक्त आश्वासन. अनेक प्रसार माध्यम आहेत, फक्त TRP साठी या राजकीय पक्षातून ह्या नेत्यांनी तुम्हाला असं बोललंय, अशी टीका केली, त्या राजकीय पक्षातल्या राजकीय नेत्यांनी तुम्हाला अशी टीका केली, ह्याच्यामध्ये प्रसार माध्यमाचे प्रतिनिधी व्यस्त असतात. कारण एकच असतं मंडळी, चॅनलला नंबर 1 बनवणं, टॉप लेवलचं चॅनल बनवणं, TRP मध्ये नंबर 1 बनवणं. त्याला काय बोलायचं? जे दिसतं ते न दाखवता राहणं, ह्यालाच टीव्ही चॅनल्स बोलतात, ह्यालाच प्रसार माध्यम बोलतात, ह्यालाच मोठे चॅनल्स बोलतात का? आता ही मी व्हिडिओ, ही बातमी तर बनवत आहे, मला माहिती आहे काही पक्षांना वाईट वाटेल किंवा माझ्यावर काही ना काहीतरी विरोध करण्याचं विचारधारा त्यांच्या मनामध्ये येईल, पण मला एवढंच वाटतंय, जे माझ्या मनात आहे तेच महाराष्ट्र आणि भारतामधल्या तमाम नागरिकांच्या मनामध्ये हीच विचारधारा निर्माण झालेली आहे.
आज असं वाटायला लागले आमचे ते राजे, अर्थातच छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा एकदा ह्या पृथ्वी तळावरती यायला पाहिजे, पुन्हा एकदा जन्माला यायला पाहिजे आणि असल्या गुन्हेगारांना, त्या गुन्हेगारांचं धड शिरेपासून वेगळं करायला पाहिजे, नाहीच करायला पाहिजे. यासाठीच मी बोलू शकतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा एकदा जन्म घ्यायला पाहिजे. एवढं नक्की म्हणजे मी इथंच थांबतो, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि सतर्क राहा. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.